महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
सुरगाणा तालुक्यात जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धांचा उत्साहात समारोप. सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा दिनांक तीस डिसेंबर रोजी जिल्हा परिषद आदर्श शाळा सराड येथे उत्साहात संपन्न झाल्या. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी या स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, शैक्षणिक व शारीरिक कौशल्यांचा विकास घडविण्याच्या उद्देशाने विविध उपक्रम राबविण्यात आले. बौद्धिक स्पर्धांमध्ये वक्तृत्व, स्पेलिंग बी, मॅथ बी, चित्रकला आदींचा समावेश होता. तर शारीरिक स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, लांब उडी, भालाफेक, धावणे अशा स्पर्धा घेण्यात आल्या. सोबतच गायन, वैयक्तिक नृत्य व सामूहिक नृत्य स्पर्धा लहान गट, मोठा गट अशा विभागांमध्ये पार पडल्या. स्पर्धांच्या उद्घाटनासाठी घागबारी केंद्राचे केंद्रप्रमुख परदेशी साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काशीनाथ हाडस, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, शिंदे गटाचे तालुका प्रमुख हरिभाऊ भोये, सरपंच नामदेव भोये, दत्तू भोये, प्रशांत भोये, पोलीस पाटील कांतीलाल भोये आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकवर्गासह घागबारी केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल गांगुर्डे व मधुकर पालवा, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हरेराम गायकवाड सर यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपली कला व कौशल्ये सादर केली. या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होत असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.